हेलो फ्रेंड्स, कैसे हो आप? I hope अच्छे होंगे और अच्छे ही रहना चाहिए। मैं भी अच्छी हूँ। स्वस्थ रहिए, मस्त रहिए, अपने अपने कामों में व्यस्त रहिए। तो आज हम बनाने वाले हैं, क्या बनाने वाले हैं गैस करो। ये सामने आपको जो कुछ दिख रहा है उससे गैस करो आप क्या बनाने वाले हैं। आज हम बनाने वाले हैं छोले पॅटीस. जी हाँ, छोले पॅटीस बनाएंगे आज हम। उसके लिए हमने लिए है छोले, चने की दाल, आलू और चाय पत्ती। दीदी अभी चने की दाल अच्छे तरीके से धो के ले रही है। चण्याची डाळ आमची बायो मस्तपैकी धुवून घेते आणि ती आता शिजवायला लावणार आहे कुकरमध्ये। चने की दाल हम लोग पकने के लिए कुकर में लगा देंगे। उसमें थोड़ा सा तेल भी डालेंगे, थोड़ा सा नमक भी डालेंगे ताकि अच्छे तरीके से वो पक जाए। दीदी ने तो आलू भी कुकर में लगा दिए हैं पकने के लिए। बटाटे सुद्धा कुकरमध्ये लावून घेतलेत आपण। हे बघा, आणि चहापत्तीसुद्धा आपण थोडीशी बॉईल करून घेणार आहोत की ज्याच्यामुळे आपल्याला छोल्यामध्ये ब्राऊन कलर मिळेल। चहापत्ती मस्तपैकी उकळून घेणार आहोत आपण आणि ही चहापत्ती आपण छोल्यामध्ये टाकणार आहोत। आमच्या बायोने कुकरमध्ये दो मोठ्या कुकरमध्ये बटाटे लावले आहेत, छोट्या कुकरमध्ये या छोट्या कुकरमध्ये चण्याची डाळ लावली आहे आणि चहापत्ती उकळायला ठेवली आहे की ज्यामुळे आपल्याला छोल्यामध्ये ब्राऊन कलर मिळेल, छोले ब्राउनिश दिसतील। बघणारच आहोत आपण, हम देखने ही वाले हैं फ्रेंड्स। आणि यानंतर इसके बाद हम ये छोले भी पका कर लेने वाले हैं। छोलेसुद्धा आपण शिजवून घेणार आहोत फ्रेंड्स।
चायपत्तीला मस्तपैकी उकळी आले आलेली आहे. तोपर्यंत आपण हे कोथिंबीरची चटणी वाटणार आहोत. त्यासाठी मिक्सरमध्ये कोथिंबीर, मिरची, लसणाच्या दोन तीन पाकळ्या घेणार आहोत चटणी वाटण्यासाठी. त्यात आपण थोडासा पुदिनासुद्धा टाकलेला आहे. पुदिना, कोथिंबीर, मिरच्या आणि लसणाचे चार पाच पाकळ्या. आणि छोले पॅटीस बनवण्यासाठी आपण हे ब्रेडसुद्धा आणलेले आहेत जे तुम्हाला दिसत आहेत. छोले पॅटीस के लिए हमने ये ब्रेड भी ले, लिए है जो आप देख रहे हो. हे बघा, बटाटे मस्त शिजवून घेतलेले आहे. आलू बॉईल करके लिए है दोस्तों. आणि त्यानंतर आपण हे बटाटे सोलून मस्तपैकी त्याची सालं काढून छान स्मॅश करणार आहोत बटाट्यांना. हे बघा, चण्याची डाळसुद्धा शिजवून घेतलेली आहे आपण. और ये छोले भी हम लोग पका के लेने वाले हैं. छोलेसुद्धा आपण शिजवून घेणार आहोत फ्रेंड्स. बटाट्याची सालं काढून घेणार आहोत आपण आणि बटाटे छान स्मॅश करणार आहोत. बटाटे छानपैकी स्मॅश करणार आहोत. हे बघा, आता आपण छोले धुवून मस्तपैकी शिजवून घेणार आहोत. छोले धो के हम लोग छोले भी पका के लेने वाले हैं. उस छोले में हम लोग ये जो चाय पत्ती हमने बॉईल की वो चाय पत्ती हम इस छोले में डाल रहे हैं. आपण चायपत्ती जी उकळून घेतली होती ती आपण छोले शिजवण्याच्या आधी छोलेमध्ये मिक्स करून घेणार आहोत, कारण त्यामुळे छोल्यांना मस्तपैकी ब्राउनिश असा कलर येणार आहे.
छोले पॅटीस, छोले पॅटीस बनाने वाले हैं दोस्तों. छोले पॅटीस बनवणार आहोत आपण फ्रेंड्स. काय बनवणार आहोत? छोले पॅटीस. त्याच्यात आपण थोडीशी हळद टाकून घेणार आहोत. थोडीशी हल्दी पावडर डालनी है छोले में. थोडंसं मीठ, दालचिनी, मोठी वेलची आणि तेजपत्तासुद्धा टाकणार आहोत. हे बघा, तेजपत्तासुद्धा आपण छोल्यांमध्ये छोले शिजवण्यापूर्वी टाकलेला आहे. ते सगळं मिक्स केलेलं आहे, छोले, तेजपत्ता. आणि त्यानंतर आपण छोले शिजवून घेणार आहोत. कोथिंबीर आणि पुदिन्याची चटणी वाटून घेणार आहोत आपण. हे थोडंसं मीठ टाकले आणि हे बघा, मस्तपैकी चटणी वाटून घेतली आपण. बटाट्याची सालं काढून ते छानपैकी आपण स्मॅश करणार आहोत. हे बघा, अशा पद्धतीने आपण बटाटे स्मॅश करतो आहोत.
पूरी तरह से हमने आलू को इस तरह से स्मैश करके लिया है. त्यानंतर मी ब्रेड मिक्सरमध्ये वाटून घेते, म्हणजे ते ब्रेड क्रम्स होतील जे आपण पॅटीसला लावणार आहोत. पॅटीस फ्राय करण्यापूर्वी पॅटीसला लावून घेणार आहोत ते ब्रेड क्रम्स. मिक्सरमध्ये वाटले की ब्रेड क्रम्स तयार होतात. फ्रेंड्स नक्की बघा. दोस्तों बिल्कुल आप सब लोग देखिए छोले पॅटीस किस तरह से हम लोग बना रहे हैं. छोले पॅटीस आपण कसं बनवणार आहोत ते नक्की बघा. हे मी ब्रेड क्रम्स वाटून घेते. मिक्सर में ये मैंने ब्रेड क्रम्स बना लिए हैं. और इसकी आगे वाला पार्ट आणि याच्यानंतरचा भाग तुम्ही पुढच्या भागामध्ये बघू शकता फ्रेंड्स. हे बघा, बटाट्यामध्ये या बटाट्यामध्ये मीठ, थोडंसं मीठ घातलेलं आहे. त्यानंतर ब्रेड क्रम्बसुद्धा त्याच्यामध्ये टाकलेले आहेत आपण आणि हे सगळं छान पीठ.